एक्सपर्ट आहेत ना, त्यांनी मध पण शोधली आणि आपण आता काढायला चाललोय.
माशी ना हो नुसती आणि खाऊन बघतोय. आ साखर की जरा मिठा आहे.
मग खाला मग
ये पोळे. अरे तलवार तलवार निकाला.
पूर्ण भरलंय बघा मधाने. हे बघा, हा जानवर की तरह खा रहे. दोस्ता गाल भरून बटेल आहेस. हाय फॅमिली, तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूबच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खतरनाक असणार आहे. इकडे बघू शकता माझ्या पाठी आपली फ्रेंडची जी टीम आहे ना पूर्ण आली इकडं.
एकदम खतरनाक.
आणि आजचा ब्लॉग मित्रांनो खतरनाक असणार आहे. आम्ही जंगलामध्ये चाललो आहे आणि जंगलामध्ये जाऊन आम्ही जी मध असते ना मधमाशी, ती शोधून मध काढणार आहोत. तर ही आपली पूर्ण टीम आहे ना, ती एक्सपर्ट टीम आहे. म्हणजे मध शो शोधून कशी काढतात ना ती तुम्ही बघा आजच्या व्हिडिओमध्ये. तर खतरनाक फक्त राडा. तर मित्रांनो व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ लाईक शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा जीवन आहे, हा मध काढण्यात एक्सपर्ट आहे. हा दिलीप आहे, आंबा खातोय पण तो क्रिकेटमध्ये एक्सपर्ट आहे आणि मध शोधतो म्हणजे कधी कधी.
आंबा खाण्यात
आणि हा आपला दोस्त आहे. पावसाळ्यात मध्ये ही भेगा पडल्या जमिनीला, खूप धोका आहे मित्रांनो इकडे ह्या डोंगरात. उंबराला उंबर पिकलेत.
इदा ही बहुत टेस्टी लागत है.
हा, काय आहे ते सांग.
चिखली चिखली
इसको चिखली बोलताय. आणि जी आपली टीम आहे ना, हे बहुतेक बरेचसे मध शोधण्यात एक्सपर्ट आहे. तर मित्रांनो जंगलातली मध आहे ना ती म्हणजे मातीमध्ये असते किंवा झाडाच्या ढोलीमध्ये असते. तर ती आता फुलं फुलांचा सीझन चालू आहे, तर फुलं फुललीत तर त्याच्यावरती जी माशी येते ना ती माशीचा शोध घेत घेत म्हणजे पाठलाग करत करत त्या जी मध असते ना, जे मधाचे पोळे असतात तिथपर्यंत ती माशी जाते आणि ती नेमकी आपल्याला शोधायची असते, कुठून जाते कुठून उडते. तर ते आज आप आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जी सगळी आपली एक्सपर्टची टीम आहे ना ती पुढे चालली आहे. बघा आपले फ्रेंड आहे सगळे गावातले, तरी गंगावण्याची टीम आहे सगळी. जाता जाता रस्त्यात बरेचसे म्हणजे अशी फळं वगैरे खायला भेटतात. तर आता इथं उंबरं भेटली, दाखवतो मी.
येडी गाव फिराय.
हे बघा.
क्या मेरा पाड़ी कुछ मत
बहुत टेस्टी लग रहा है.
बहुत टेस्टी लग रहा है
दोस्ता दिखाओ दिखाओ क्या कीटाणु है क्या नहीं?
नहीं नहीं अच्छा है.
अच्छा है ना?
ना? कीटाणु बहुत बढ़िया है रे.
अरे इधर नहीं रे, एक
मैंने फेंक दिया कीटाणु वाला.
आ,
सुंदर पाणी
मोरे शिकार झाली का मोरे शिकार झाली हो असा
गावापासून आम्ही ओढ्यापर्यंत आलोय जंगलामध्ये आणि इकडे रेस्ट चालू आहे आता.
गाव आहे गाव आहे तुझा
इथून आपल्याला आपलं काम आहे ना ते चालू करायचं आहे मध शोधण्याचं. आपण एक्सपर्ट आहे.
तुझा गाव आहे लांब पटाई भेटली.
जो आग्या असतो ना, मोठा आग्या, अं, जी मेन मधमाशी असते त्याचा पोळा असतो एकदम खतरनाक, सगळ्यात खतरनाक आणि डेंजर तोच असतो.
हा
तो हा आपला मित्र आहे निलेश, तो काढतोय. हमारे एक पार्टनर ने केकडा निघाला आहे. वाव, चांगलीच आहे रे बेद.
हम्म
हा
कोणा केला
ते चिंबोरी
बघू.
मोठू असते.
वाव. तर मित्रांनो आता संध्याकाळचे साडेसहा झालेत आणि आपण जी मध शोधत होतो दुपारपासून, फायनली आपण मध शोधली आहे. आपले एक्सपर्ट आहेत ना, त्यांनी मध पण शोधली आणि आपण आता काढायला चाललोय.
बघा आम्ही उडी आपण टाकतो.
हा
आणि
चला तर मित्रांनो फायनली आपण आहे ना इकडे शेतात आलोय आता. हे बघा मध काढायच्या तयारीत आलेत सगळे. एक मध आम्ही काढले पण पण आता तुम्ही बघा कशी काढतो आम्ही मध. दुपारी आम्ही आलेलो आणि आता संध्याकाळचे साडेसहा झाले. खूप मेहनत केली. हे बघा आपले पाटे आहेत ना, त्यांनी सगळ्यांनी खूप मेहनत केली.
खूप जन्माच्या शिरली
फायनली आपण मधाच्या जवळ आलोत, म्हणजे मोरीच्या जवळ आलोत आणि आपण आता काढणार आहोत मध. खतरनाक एकदम.
कामोर कोटाने सकाळचं मळवणी
हो हे बघा, बघता तिकडे, इथेच मध आहे, इथेच मध आहे.
आता गेट मोर
म्हणजे येतो मग आलूच ना सकाळी.
मधमाशा आहेत ना त्या इथे भोवती अशा फिरतात, तर चावू शकतात, त्याच्यामुळे आता थोडं लांब जायला लागेल.
पाणी कोणा पाणी द्या पिया.
पाणी मोठं
मोठं माय पाठीन जाय ना.
मोठं
देखो हम सुबह से घूम रहे हैं और ये अभी पानी पी रहा है. ये प्योर नेचुरल वाटर है, पूरा जंगल से हमने लाया है पानी है.
कोणी आलो
शुद्ध सकाळी पाणी.
आणि कोणी माझ्यातून
येट मोरणी येट सकाळी.
सकाळ मायो येट ना तो गेलो येटून
चला तर आता मध घ्यायला पान आणली तिकडं.
थोडी पाना गेली घ्यायच की.
नाही करूच आहे नवी आहे मग.
आहे का मत?
हो कडक.
काय बोल
मोर इथली आहे.
काय हो
मोठं नाव बी
माशी ना हो नुसती मोंदर
कडक मोंदा येते जाऊन मोंदा आहे.
वाव.
नुसती मोंदाच आहे.
जरा
आणि खाऊन बघतोय. आ साखर की जरा मिठा आहे.
मग खाला मग ये पोळ्याची तलवार तलवार.
अरे तलवार तलवार निकाला. ही पूर्ण मध आहे हो मध.
हा
बघून तोंडाला पाणी नका आणू. पाहिजे तर आमच्या सोबत या मग खायला भेटेल.
एक दिवस आमच्या सोबत या
फिरायला जंगलान.
आणि मध काढते आमचा बाबा बघा.
आम्ही येतो बसलो
इसमें क्या है रे? मक्खी ये मक्खी ने अंडा डाला है इसके अंदर.
ये नया है,
ये देखो छोटा छोटा अंडा है.
मक्खी का जागा है सब.
इधर दिखाओ.
ये
हा मध है, बापरे
ये मध तलवार के जैसा निकाल रहा है देखो. मिट्टी पूरा का पूरा ये मध मिट्टी के अंदर है.
ओरिजिनल मध आहे. हम्म काय ना भारी
काय ना बेळत्या आणि मोरी बारीक ना हो.
मेरे दादा एक मोरी मोठी बाय मोरी बेस किती
बारीक सांगत खाऱ्याची म्हणते
बारीक मोठी मोय
हम्म
तुझे नशीब नव्हती.
एक कळला परत आणली ती मा यशा एक कळला चालून गेलो तो बाय आहे ना ते उभा राहील तू.
पाना लोड झाला है.
हो यो एक नंबर पोळा आहे बाकी.
शेवटचा ना
सरकारी आहे
गर्या देखा. वाव.
अरे लवला
आणखी पाना घे,
अकबर काय काहीतरी नववी मुळे आता
आणखी घे पाना.
आता ये ना मोंद केलीच ती नुसती मोंद
के अंदर मिट्टी भरा हुआ है.
हो त्या आणखी दे ठेवा.
साइड में फेंकता हूँ.
त्याची भराय सुरुवात
केली आहे.
खत्म
खतम. यार यान फोन करा ना मोबाईल वर.
अरे या मित्रांनो मध खायला या. बघा कशी एन्जॉय करतो गावाकडे, मज्जाच मज्जा. मध एकदम फ्रेश. वा. ही बघा ही सगळी आपली टीम आहे. तर तुम्हाला पण मध खायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आम- आमच्याशी लगेचच्या लगेच, आणि आमच्यासोबत जंगलात यायला लागेल.
मोंदकड आणि
हे बघा आपण आत्ताची मध काढलेली आहे.
हे काढणार नाही.
वाव,
भारी मध आहे.
हे बघा एकदम फ्रेश, वजन एकदम
आरती बेस्ट काय तीच बरणे
पूर्ण भरलंय बघा मधाने. हे बघा. वा, एक नंबर.
आता पुन्हा गवती आपल्या.
आम्ही पानं क- काढून घेतोय कारण याच्या पानावर मध घेऊन खायला मजा येईल.
मध आहे ना सहसा भेटत नाही. तुम्ही मार्केटमधून घेत असाल तर त्याच्यात भरपूर भेसळ असते. तर आम्ही खातो ती एकदम प्युअर प्युअर जंगलामधून काढून मध खातो. आता आता वरती जाणार, ग्राउंडवरती सगळे जमणार आणि मध खाणार.
पडाय वाटाय.
तर मित्रांनो, अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आपली अशी टीम असते गावाकडची, एकदम सगळे एकत्र राहतात, प्रेमाने राहतात, मजा करतात, प्रत्येक सण उत्सव मजा करून साजरा करतात. दुपारपासून जे फिरले ना त्याची मेहनत आम्हाला भेटली. म्हणजे दोन मध काढले आता आम्ही. आता चाललोय वरती ग्राउंडवरती. तर अजून आमची एक टीम आहे ना अजून पण इकडे इकडे जांभूळवाडी खैरवाडी गाव आहे तिकडे गेले, ती अजून पण आली नाही. ती किती मध घेऊन येईल ती सांगू शकत नाही, कारण त्यांच्याशी अजून कॉन्टॅक्ट नाही. इकडे नेटवर्क नसल्यामुळे आम्ही कॉल पण करू शकत नाही. मोबाईल आहेत पण कॉल नाही करू शकत, नेटवर्क नाही इकडे.
पण मोरी राव बाला. आधी कडून दे.
जीवन बघा, जीवन बघा.
जिमेरून
चाटून चाटून खातोय.
किती वाजला रे आता? आठ.
हम्म दादा
दिनकर हा हा शोधलाच ना मग हाय तर कर.
हा हाय
जांबीजी आहे दिनकर, मग काय हा.
का जाम बी जाऊन
गॅसोतला त्याने
आणि हा आमचा एक्सपर्ट
काढणारा.
बाबू. बाबू जांबीजी आहे हो.
हम्म
बाबू ना इकडे दे का उठायला पोळ.
वाटाल्या
तेल म्हटाल्या
या
नेमका
दोस्ता गाल भरून भेटेल आहेस.
हम्म
इकडे बाबू हट ना आमचा.
मा एकदम फर्स्ट क्लास म्हणून काय एक गड्याला ऐकायचं ना.
जानवर की तरह खा रहे.
मिलेगा वो खाएगा पूरा.
ये देखो चाट चाट के खा रहा है.
कपड्या ना.
बाप का पोळा बाला कुठून तुझ्या.
बस आता, बस आता, बस बस.
आहे थोडा
या नाही दोन तीन पाना का उरकायला हो हे देखा.
कमी जास्त पण कमी ना.